हम्म, मस्त बनवले कमला, तुम्हीच बनवले का हे लाडू का अं, सुनबाईनं बनवले? हम्म, एकदम तोंडात टाकल्याबरोबर गुलून गेले. मस्त बनवलं, मस्त लाडू बनवलं.
<laughs> एका यानं एक खाल्लं काय वा? हा मनीषाचे बाबा, एका यानं एक लाडू खाल्ला?
आहेच की किती मोठे मोठे, लहान लहान तर बनवली, एका एक लाडू खाणं होते. हम्म, पण बनवले मस्त बा, एकदम कडक नाही, नरम नाही, परफेक्ट मस्त लाडू बनवले. हम्म, भाजी कायची बनवली?
लहान लहानच बनवले, लहान लहानच परवडते, मोठे मोठे बनवून काय करता? बनवले मी लहान लहान. खा ना अजून खा ना, आहे ना कटोरा तिथं खा.
बस खाल्ली बा, चार खाल्लो ना, अजून किती खाऊ एका दिवशी खाऊ का? रोज एक एक रोज एक एक खाऊ लागते. आता नाही खात आता जेवा लागेल ना, आता लाडूच खाऊन घेईन तर भाजी पोळी काय खाईन मी? जेवण काय कायची भाजी बनवली म्हणतो तो?
लवट ना हो, तुम्ही म्हणे ना लवट बनव, लवट बनवले ना हरभरा डाळीचे लवट, लवट बनवले आणि भाकरी बनवले मस्त ज्वारीच्या भाकरी, लवट भात काही नाही बनवला.
बस आपल्याला भात पाहिजेही नाही थंडीचा, थंडी लागते भातानं अजून. बस लवट आणि भाकरी हम्म, जमून जाते मस्त. आणि लाडू नाही तर मस्त झालं, अर्ध पोट तर लाडूनच भरलो. आता एक भाकर खाल्ली का अलग व्हा लागते.
तू खा ना अजय, घे ना लाडू खा ना.
खाल्ले नाही, खाल्ले ना मी चार पाच खाल्ले. तू बनवत होती तेव्हाच तर मी दोन खाल्ले, आताही अजून चार पाच खाल्ले. किती लाडू खावायला लावतो, लाडूनच पोट भरायला लावतो का आता तर? आता जेवणच करून आता मी बी.
बरं असं आहे, काही काही काहीले लवट म्हणून समजलं नाही लवट काय होय कसे बनते, तर सांगतो मी कसे बनते लवट. आता बनवून तर दाखवत नाही, बनवली मी भाजी, सांगतोच फक्त. तर दिवसभर म्हणा का रात्रभर म्हणा, आपल्याला रात्री बनवायची असले लवट तर सकाळी हरभऱ्याची डाळ मुरू टाकत ठेवायची. हा मग वाटून घेवायची, वाटून घेवायची. त्याच्यामध्ये आपल्याला जे टाकायचं असलं तिखट मीठ कांदा मिरची टमाटर हे काही नाही, तिखट मीठ हळद टाकायचं, मिक्स करून त्याचे गोळे करायचे. आणि इकडे मस्त पाणी बघारायचं चांगलं. आपल्याला त्या पाण्यामध्ये पाणी जसं बघारायचं असलं तसं बघारायचं, साधं पाणी तर साधं पाणी, नाही तर मसालेदार पाणी, मस्त मस्त मसालेदार पाणी बघारायचं आणि उकडू द्यायचं पाणी. पाणी उकळलं का त्याच्यामध्ये हे हरभरा डाळीचे वाटलेले गोळे सोडून द्यावाचे आणि बस पकू द्यायचं खद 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 मस्त मस्त एक नंबर भाजी बनते हरभरा डाळीचे लड्डू, आणि तेच आम्ही म्हणतो लवट. डोली घे ना हो तू खाणं हो लड्डू खाणं, तू एकही लड्डू नाही खाल्ली. हा बनवत होती तर चुपचाप उभी राहून पाहत होती, टेस्ट कर म्हटलं तर टेस्टही नाही केली. त्या अजयले बोलवा लागलं मला टेस्ट करायला. घे ना खाणं लड्डू खाणं, घे ना, घे खाय दोन चार. नाही खात मी, मला चांगलं नाही लागत लड्डू, नाही खायचे मला. एवढे चांगले लड्डू सगळ्याले किती आवडले. हा त्या सासऱ्याले अजयले किती आवडले, तू म्हणतो चांगले नाही लागत. काहून काय झालं तुले डॉली, तब्येत नाही का बरी? तू दुपारी बरोबर जेवली बी नाही, चहाही नाही पेली, लड्डूही नाही खात म्हणतं, काहून तब्येत नाही का बरी तू, काय झालं तुले? हा
आई रात्री झोपली नाही बरोबर, रात्रभर इकडे तिकडे इकडे तिकडे पलट पुलट पलट पुलट होत राहिली, तब्येत नाही बरी तिची.
असं काय, म्हणून तर चेहरा बी उतरल्यासारखा दिसून राहिला तिचा, झापडल्यावानी दिसून राहिली. कालपासूनच पाहून राहिली मी तिले, झापडल्यावानी दिसून राहिली, जेवून नाही राहिली, काही नाही, सांगतही नाही पोरगी. हा काय झालं डोले, चांगलं नाही लागत का तुले? कसं लागते? हा चल दवाखान्यात चल.
हो घेऊन जा बरं सुनबाईले, घेऊन जा दवाखान्यात घेऊन जा. व्हायरल इन्फेक्शन होते आता, हे बरोबर नाही आताच. हे आभाळ येते, कधी खुलते, कधी थंडी लागते, कधी पाणी येते, कधी काय. हे व्हायरल इन्फेक्शन बरोबर नाहीये. कमला घेऊन जा सुनबाईले दवाखान्यात.
हो ना, आता ते सांगन तवा ना, सांगून नाही राहिली काही नाही, तरी मी तिचा विचारच करून राहिली सकाळीच पासून. आम्ही तिने हरभऱ्याची डाळ मुरू टाक म्हणत होती ना, तेव्हा पायते कुकडे आणि बोलते कुकडे, आणि सगळा पडल्यावानी तिचा चेहरा मुरझून गेला, सगळा तिचा चेहरा उतरून गेला. तरी सांगत नाही का मला असं लागते तसं लागते, का माझी तब्येत खराब आहे का काही म्हणून. काम सांगून राहिली तर करूनच राहिली ते. हा डोली, काही तब्येत खराब असली, काही असं लागलं आपल्याला तर सांगायला पाहिजे ना. सांगत नाही, सांगशील नाही तर कसं होईल, अशीच मग बिमारी वाढन ना मग. हा मग ते आई बाबा ते भाऊ मग आम्हाला म्हणतील, अजयले म्हणतील लक्ष नाही दिलं तुम्ही आमच्या पोरीवर. तसं काही नाही आई, जास्त काही तब्येत खराब नाही माझी, ठीकच आहे मी, थोडं घडल्यासारखं लागत आहे थोडं, बाकी सगळं ठीक आहे, काही नाही झालं मला. गळल्यासारखं लागते, बीपी लो झाले असं. अजय तू ने बरं तिले दवाखान्यात चल, तसे लय दिवसाचे घराघरातच आहात तुम्ही, तिथून यवतमाळवरून आले तवाचे, जाय बरं ने बरं तिले दवाखान्यात ने जा, दोघे जण दवाखान्यात जा आणि या, म्या नेल्यापेक्षा तू ने जा बरं दवाखान्यात जा आणि या, जा जा अजय.
आई माझ्याजवळ टाइम नाही ना आई, मला तिकीट काढायला जावं लागते. मागं गेलो होतो तिकीट काढायला, भेटली नाही. आता मी आता तिकीट काढायला जातो आज. आज कालपासूनच मी विचार केलो उद्या तिकीट काढायला जाईन म्हणून, तर मला आज तिकीट काढायला जायचं आहे. आई तू डोलीले तू घेऊन जाय ना, तुम्ही सासू सुना चालल्या जा दोघी जणी. हं? मी ते तिकीटचं काम करून घेतो आता.
बरं बापा ते काढून घे तिकीट, काढतो काय तर. डोली चल मग, चल येऊ दवाखान्यातून, कसं गैल गैल लागते आणि कसं काय होते तर चल बरं. आई नाही गेलं तर चालेल ना, काही नाही झालंय मला. ते काही नाही, नाही गेलं तर चालन, काही नाही झालं, चल. जेवून नाही राहिली, कालही जेवली नाही, दुपारी बरोबर जेवली नाही, चहा नाही पेली, हा लाडू नाही खाल्ली, चल चल दवाखान्यात चल पहिले तू, गाडीनं जाऊन गाडीनं येऊन जाऊ, चल डॉक्टरले दाखवून तो येऊन जाऊ, काय झालं काय नाही. ठीक आहे. कल्याणी, ए कल्याणी, कल्याणी, काय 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 म्हणतात ना, काय झालं, काऊन एवढ्या जोराने ओरडून राहिली? अगं तुझं लक्ष कुठे आहे ग कल्याणी? हा आजकाल तुझं लक्ष कुठे राहते, काय करतो तू? हा काही मी किती मी किती दहा आवाज दिले तुला, कल्याणी कल्याणी कल्याणी, तू खाली काय बघत आहे? हा झोपली होती का? विचार करत होती साधना, मी विचार करत होती, मग त्या विचारात एवढी गुंग झाली का मला तुझा आवाजच नाही आला. बोल ना काय म्हणतो, कशाचा ग विचार एवढा एवढा घोर विचार, एवढी विचारात डुबली की माझा इच्छा आहे की तुम्हाला तुला आवाज नाही आला, कशाचा एवढा विचार करत आहे तू?
काय नाही साधना, तेच मग मी त्या ते नाही काय आमच्या गावचे एक त्याला नाही का मी झाप थोबाडीत मारून दिली होती, अजून गावात आले का नाही आले त्याच्याबद्दल विचार करत होती मी. काय माहित आले का नाही आले का. हो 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 त्यांच्याबद्दल विचार करत आहे तू. बापरे कल्याणी, तुला प्रेम झालं का? हं? प्रेम तर नाही झालं तुला त्यांच्या त्यांच्यासोबत? हा, त्यांच्याबद्दल कशाला विचार करत आहे तू? हा हा उभ्या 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 झालं वाटते, झालं. हा मलेरिया झाला का? मलेरिया नाही, लवेरिया झाला का? लवेरिया लवेरिया मला तर तसंच वाटत आहे कल्याणी. हा तुझं पण प्रेम जडलं त्यांच्यावर. हं? मारून तर दिलं पण तुझं प्रेम जडलं त्यांच्यावर. नाही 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 साधना, अरे काही बोलतो का? तसं काही नाही, प्रेम वगैरे नाही होत. या प्रेमा प्रेमाच्या तर दूर आहे आता मी, झालं बंद आहे आता नाही. मा बाबाचा चेहरा दिसते मला माझ्या डोळ्यासमोर, असा विचार केला मी आज कधी तर आता नाही. ते ते काही नाही, असंच भेट नाही झाली म्हणून आले असं का बा गावात, अशी सहज विचार करत होती मी. सहज विचार करत होती एवढा की तुला माझा आवाज पण नाही आला? हो करत होती मी विचार, म्हटलं आले की नाही आले गावात तर मग मी गेली असती, बोलली असती त्यांच्यासोबत. बोलणं नाही झालं ना म्हणून तेच ते तेच ते माझ्या मनात घडत आहे. एक वेळा बोलणं झालं ना की बस मी विसरून जाईन. बरं ठीक आहे, ते तुझं बोलणं कधी होय कधी नाही, पण चल ना लवकर, तयारी पण नाही केली तू, तशीच बसली आहे तू सकाळपासून, नाश्ता केला आणि बस. चल ना लवकर, आज फीस पण भरायची आहे ना, फी भरायची आहे ना, फी भरण्यात टाइम जाईल आपला, मग लेक्चर आपल्या मिस होईल म्हणून म्हणते चल ना लवकर, कर पटापट तयारी, चल लवकर. अरे पण साधना, फी भरायला तर पैसे नाही आणले म्या, हजार रुपये आणले होते ते किराणा याच्यात त्याच्यात गेले, आता माझ्यापाशी पैसे नाही आहे. उद्याची पण शेवटची डेट आहे ना ग, कधी भरशील? उद्या शेवटची डेट आहे, माहिती नाही का तुला? तू ना कल्याणी त्या त्यांच्याच विचारात आहे तू, तेव्हापासून त्यांच्याच विचारात आहे तू, तुला काय माहित नाही. अरे बापरे, खरंच का साधना उद्याची शेवटची डेट आहे का? अरे आता जाऊ कधी, पैसे घेऊन येऊ कधी, आता काय करू मी? हा कशी फी भरू? तुझ्याजवळ आहे का तू then भरून माईवाली फी? मग मी जाईन तेव्हा घेऊन येईन. माझ्याजवळ कुठे आहे? माझ्याजवळ माझीच आहे फक्त, नाही आहे माझ्याजवळ पण, नाही तर मी दिले असते. अरे साधना आता काय करू मी, कसं करू सांग ना, काय उपाय तर सांग, काय सांगतो तू, काय करू मी, कशी भरू मी? आता जाणं येणं होणार पण नाही. हं? थांब थांब मी सांगते. असं कर, तुझ्या आईला फोन लाव आणि तुझ्या गावातून जर कोणी इकडे येणार असेल तर त्यांच्या हाती पैसे पाठवून दे म्हणा, आणि तू जा मग बस स्टँडवर, तिकडे ऑटो स्टँडवर थांब, तुझ्या आईला सांग मी ऑटो स्टँडवर थांबली आहे म्हणा, इथे माझ्याजवळ कोणी पैसे कोणाला कोणाच्या हाती पाठवून दे ना पैसे, असं म्हण ना, कोणी येते घेऊन पैसे मग. बरोबर आहे बरोबर आहे साधना, आता फोन लावतो मी मग यायले आणि सांगतो कोणी येत असन तर त्याच्या हाती बा पैसे पाठवून दे म्हणून. कर लवकर फोन लावू लवकर आणि लवकर तयार हो, चल. हो हो लवकर लवकर करतो आता.
हॅलो
हॅलो आई, मी काय म्हणतो, हे पाय.
अं, बोल बोल, काय म्हणता आता? हा काय झालं, येऊन राहिली का? ये ना मग. आता वरी दोन चार दिवस आली तर फोन नाही केली ना, आता फोन करून येतं काय? येतं का मग? संध्याकाळी येऊन राहिली का? ये जो, मी का नाही म्हणतो काय?
आई येत नाही मी, येत नाही. आई तू असं कर, गावातून कोणी आपल्या इकडे गावातून कोणी येत असेल का नाही इकडे तर त्याच्या हाती पैसे पाठव ना, मला फी भरायची आहे अर्जंट आजच.
पैसे तर नेले होते हो तुला सांगा, दिलते ना त्या बाबांना पैसे त्या हाती.
झाले ना खर्च आई, आणि इथेही किराणा घेतला, भाजीपाला घेतला, अजून जाण्या येण्यामध्ये खर्च झाले ते पैसे. पण फी भरायची होती, माझ्या ध्यानातच नाही राहिलं, अजून पैसे मागायचे. आज मग हे माझी मैत्रीण सांगून राहिली, साधना सांगून राहिली, तर मला ध्यान आलं. उद्याची शेवटची तारीख आहे, आज भरा लागते फी. तर कोणी येत असेल आपल्या गावातून तर पाठवून दे त्याच्यापाशी, मी ऑटो स्टँडवर उभी आहो, तिथं मला देवाले सांग पैसे.
आता पाय आता कोण जात असन गावातून, आता कोणाला ढूंढू मी? आ, ये ना तूच तूच ये ना घेऊन जा.
नाही जमत आई, आता माय येणं नाही जमत. आता तू पाय ना कोणीतरी कोणीतरी येतच असेल आपल्या गावातून, तर तू पाठव त्याले, कोणाला बी कोणाच्या हातात पाठवून दे पैसे, कोणी येत असेल पाय ना तू गावात जाऊन जराशी.
बरं बापा फालतू नसते कामं, नसले कामं सांगतो मले, पाहतो मी. किती रुपये पाठवा लागते?
पंधराशे पंधराशे पंधराशे.
बरं बरं ठीक आहे, ठेव फोन, घेतो पैसे आणि पाहतो कोण जाते तर पाठवतो मग. ऑटो स्टँडवर आहे ना मग तो उभी? बरं तिथंच राहायचो मी, ते सांगून देईन की ऑटो स्टँडवर आहे बा. मग पैसे भेटले म्हणजे मला सांगून देतो भेटले पैसे म्हणून.
हो हो आई पाठव.
कोण जाते कोणाला पाहू? अ मग इंदिरा जाते ना, ध्यानातूनच निघलो निसटलं मग. इंदिरा जाते कडे तिच्या हाती देऊन देतो. नाही गड्या ते तर तिच्या गाडीनं जाते डायरेक्ट तिथं ठेल्यावर. ऑटो स्टँडवर कायले जाईन ते? ऑटो स्टँडवर उतरणार पाहिजे मला, ऑटो स्टँडवर उतरन आणि मग तिथून कोणीकडे बी जाईन, अशाईले पाहतो कोणी जाईन तर मग तिथच्या तिथं ते उभी राहतेच मग कल्याणी. नाही तर इंदिरा जाईन काय ऑटो स्टँडवर? हा गाडीच तर आहे, चालली जाईन चालली जाजो म्हणून देऊन देजो कल्याणीले पैसे. हो तशीच म्हणतो ते इंदिरालेच म्हणतो.
चाल बरं डोली, चाल लवकर लवकर चाल, गाडी भेटली पाहिजे, निसटून जाईन गाडी तर अजून बसा लागन तिथं. अजयले म्हणलं घेऊन चाल, गेला गाडी घेऊन तर नाही, मी एकटाच जातो आणि एकटाच येतो म्हणते तो, पोरगही नाही ऐकत. चाल बरं लवकर लवकर. चला ना आई, चालते ना मी, चला तुम्ही, मी येते तुमच्या मागे मागे. पाय ना चाल नाही नाही होऊन राहिलं तिच्यानं. हा किती कमजोर होऊन गेली, काय झालं आणि काय नाही तर सांगायला खाली नाही.
अमाय कुठं चालले हो कमला, कुठं चालली? दोघेही सासा सुना निघाले, कुठं चालले?
टोकलं बाई ना, मारली टोक. कुठं नाही, डोलीले दवाखान्यात नेतो.
डोलीले दवाखान्यात काऊन काय झालं डोलीले तर?
काय माहित काय झालं आणि काय नाही, सर्दी नाही, खोकला नाही, ताप नाही, झिमली झिमलीच आहे. मला गैल गैलच लागते म्हणते ते, पाय तिच्यानं चालणं बी नाही होऊन राहिलं.
तर घरी गाडी तर आहे व, गाडीनं नेती ना, चालत चालत काय घेऊन चालली बिचारीले, चालणं नाही होत तर.
गाडी घेऊन अजय गेला तिकीट काढाले, तो नाही म्हणे आई डोलीले, मी घेऊन चालली तिले दवाखान्यात. आता पाहतो आता काय झालं काय नाही तर गती गती जातो.
हो ने ने ने, चेहरा खरंच पडल्यावानी दिसून राहिला, खरं झापडल्यावानी दिसून राहिला तिचा चेहरा. नाही बरं हे पाय बरं भेटली कमला, तो ऑटो स्टँडवर उतरशील ना, तिथून मग दवाखान्यात जाशील.
हो आता ऑटोच भेटून, आता ऑटो नाही तर मिनी बस कोणती, ते ऑटो स्टँडवरच उतरा लागन.
तर कल्याणी तिथं उभी राहीन, तर तू तिले पैसे देऊन देशील काय? तिला फी भरायची आहे म्हणते हो कमला अर्जंट, तर तू चाललीच आहे तर मी त्यापाशी पैसे देतो, देऊन देशील का तिले? मी फोन करून सांगून देतो तिले क कमला काकूच्या हाती पाठवली म्हणून, तेवढं काम करजो ना. ते उभीच राहीन तिथं, फक्त तुला पैसे देवाचे तिच्या हाती.
बरं ठीक आहे, देऊन देईन ना, देऊन देईन. तेवढे नाही करू शकत काय, देऊन देईन मी.
हो बरं झालं कमला सापडली. आता मी क इंदिराच्या घरी जात होती, इंदिराले म्हणाले, पण ते गाडीनं जाते डायरेक्ट धाब्यावर जाते, जाईन ते तिच्या ठेल्यावर. म्हणलं जाते का नाही जात तिकडे ऑटो स्टँडवर, तरी मी म्हणत होती तिले घेऊन जायचं म्हणून. तू भेटली तर आता तू चाललीच आहे तुम्ही सासा सुना, तर देऊन देजो.
हो देऊन देईन, ते आण माझं, देऊन देईन मी.
घे.
ठीक आहे, देऊन देईन मी. चल डॉली पटपट आता. होय चला ना.
हम्म दवाखान्यात घेऊन चालली, काय झालं काय नाही, ताप नाही, खोकला नाही, सर्दी नाही, गरोदर आहे हिची सून म्हणून तपासायला घेऊन चालली. चांगलं आहे, हेही बनते आता, कमलाही बनते आता आजी लवकरच. आणि ते तिकडे इंदिरा बनूनच राहिली आजी, नवीन नवीन बनूनही राहिल्या. चांगलं आहे आता, अजून खावायला भेटते लड्डू गावामध्ये. दोन तीन वर्षानं मी बी बननच आजी, आता दोन चार वर्षानं करावंच लागते कल्याणीचं लग्न, मी बी बनून जाईन आजी. इंदिराचं माहित नाही काही बनते तर ती.
हा बा शांताबाई, काल तू आणि कमला दोघे जणी आले मग आले होते म्हणते तिकडे बाजारात काही सामान सुमान घेवाले. हो आलो होतो बापा आम्ही दोघी, लाडूचं सामान घेवाले आलो होतो. थंडीचे लाडू बनवले, डिंकाचे, तिळाचे, तिळगुळाचे लाडू बनवले आम्ही, त्याच्यासाठी आलो होतो बापा. सामान सुमान घेतलं ना वापस आलो बातच, घरी काम होते ना. असं किती काम राहते हो तुम्हाला घरी? निरा घरीच काम करत राहता का? जराशा ठेल्यावर नाही आल्या, तिथपर्यंत आल्या ना ठेल्यावर येवाले काय झालं होतं तुम्हाला? हा ठेल्यावर येते ना मस्त पावभाजी खात्या येऊन जाते वापस लागन तर मग. असा किती टाइम लागला असता? आ तर म्हणलं काय जावा, तुला कोणा सांगितलं आम्ही आलतो तर? तुला कसं माहित? मला बरोबर माहित होते, मला मला बरोबर माहित होते. माई जिकडे तिकडे जासूस आहे माई. सांगत तुला कसं माहित झालं सांगत? रमा गेली होती तिकडे मंदीमध्ये, भाजीपाला संपला होता गोबी गिबी, तर ते आणायला ते गेली होती, तर तिले तुम्ही दिसल्या होत्या, दुरून पाहिलं म्हणे, पण मग ते तुमच्याजवळ काही आली नाही, तर ते सांगे बाई म्हणे त्या आले आहे म्हणे, असं होय. असं हो, आम्ही तिकडेच तर होतो, आम्ही तिकडेच होतो आम्ही, नाही आलो हो. काय जावं म्हटलं घरी, ते गरम कपडे गिपडे धुवायचे होते, मग लाडू बनायचे बनवायचे होते, म्हणून आम्ही घेतलं सामान नाही येऊन गेलो. हा ना दोघे जणी आल्या आणि येऊन गेल्या.
काय हो कुठं हो दोघे जणी, कोण दोघे जणी हो मला म्हणतो काय?
तुला नाही ना कोणती गोष्ट आपल्या अंगावर घेतो हो तू मुन्नी? तुला नाही म्हणत, कमला आणि शांता या दोघे जणी काल बाजारात आल्या होत्या, तर म्हणले येईल ठेल्यावर काऊन नाही आल्या?
असं कालही गेलती कमला? हो शांताबाई, काल बी गेली होती कमला. काल तू गेली होती, डोलीला नेलतं का दवाखान्यात? तू गेली होती का? तुला माहित आहे मग सगळंच.
डॉली काय लेवा, आम्ही दोघीच गेलो होतो दवाखान्यात. कायले नेलं होतं तिले, तिची सून कायले बिमार आहे ते. आम्ही लड्डूचं सामान आणायला गेलो होतो.
आता बी तर गेल्या ना दोघ्या सासू सुना, हे तिची सून अन कमला दवाखान्यात नेलं सुनीले. चांगलं नाही लागत, ताप नाही, सर्दी नाही, खोकला नाही म्हणते, गैल गैल लागते म्हणे, तर नेलं बापा दवाखान्यात आता सुनीले तिनं.
हो का, नेलं असन. आता कामा कामानं तशी पोरगी वायलीची इली आहे ते लागत असन.
तसं काही नाही, गरोदर असन तिची सून आता, मला तर असं वाटते हो शांताबाई, प्रेग्नेंट असन, गरोदर असन तिची सून, म्हणून तपासायला नेलं असन तिनं.
हो असू शकते. आता झाले ना आता अं, कितीक महिने झाले लग्नाले तर, हा असू शकते ना. चांगली गोष्ट आहे ना. आता कमलाई बनन मग आजी.
हो आता कमलाई बनते आजी, इंदिरा कमला बनते आता आजी. आता तिची सून देते तिला गुड गुड न्यूज. आणि तू इंदिरा कधी बनतो तू आजी बापा? आजी बनता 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 जाते काय कबरात पाय तू आता?
काय माहित बाबा, काय माहित. हा माहित सून मोठी काय आता मला तर जीव देवाला जीव होते, पण इथं देता येत नाही म्हणून म्हणून नाही तर दिल्लीच असते मी. हा काय करू आता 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 बनन म्हणते बापा, आता काही बनते तर.
अमा नव्या नव्या आता मागून येऊन राहिल्या, नव्या नव्या लग्न झालेल्या माया बनून राहिल्या, हा सासवा आज्या बनून राहिल्या, आणि तू एवढं जुनं जाणं कधी बनतं कधी नाही बापा आजी. मी बी दोन चार वर्षानं कल्याणीचं लग्न झालं का मी बी आजी बनून जाईन. तू तर राहतच का काय तर आजी बनाची.
काय माहित मा नशिबात आहे का नाही आहे नातवाचं तोंड पाहिलं होतं. पाहि आता, पाहू आता काय होते काय नाही. पण चांगलं आहे आता कमलाला पेढे मागा लागन आता कमलाले नाही.
हो आता दवाखान्यात गेली तपासाले, आता तिकून आली म्हणजे मागू पेढे, चालले म्हणा मिठाई पेढे आता आजी बनत.
तिले खुशखबर भेटन का नाही तर ते स्वतःच घेऊन येईन पेढे पाहायचो, आणि स्वतःच देईन आपल्याला, आणि स्वतःच खुशखबर सांगन मी आजी बनतो मी आजी बनतो करून.
हो तू यावानी नाही, तू जेव्हा आजी बनत होती पहिल्यांदा तेव्हा तू तपासायला नेलं होतं सुनीले आणि तिकून पेढाच घेऊन आली होती नाही?
हो मी तशीच केली होती मी. ते माई सून बी गौरी बी अशी झिमली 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 होती. काय झालं म्हणलं, झिमली झिमली, चल दवाखान्यात. दवाखान्यात गेली तर खुशखबर भेटली. तर तिकून येता येता मग पेढे घेऊन आली होती मी, साऱ्या गावात वाटली मी आजी बनणार मी आजी बनणार करून.
मग आज बी भेटते मग आता कमलाई आणते पेढे, मग आता कमलाई बनते आजी.
चांगलं आहे बनवले काले. हा पार्वती विमलाताई, मी त्या दिवशी शांताबाईच्या वावरातून तन तन निघून आली तर मी आल्यावर काही म्हणे काय शांताबाई? हा हा विमलाताई? नाही व, काही नाही म्हणे ते. ते तर अशीच म्हणे काहून गेली बा, नाही जावायला पाहिजे होतं तिनं, तशी काही नाही म्हणे शांताबाई. हो का, मी बोलतच नाही आता, त्या दिवसपासून बोलूनच नाही राहिली मी आता. आणि ते जिथं राहते ना शांताबाई तिथं मी थांबत बी नाही, मी मी बोलतच नाही आता शांताबाई. किती काम पडन ना तरी मी शांताबाई संग बोलणार नाही आता. बेइज्जती केली माझी शांताबाईनं तर शांताबाईनं रामदास भाऊ ना सोडून देव, गंगा गावगाड्याचं काम होय, कधी बी काम पडते. हा समजा कोणीच नाही भेटलं आणि शांताबाईच राहिली तर मग काय करशील? मरशील? हा तरी तर कामी पडून घेशील, पडनच थे तू, हा धावून येईनच तू. हा हाव ना, आता काय लई इपट ठेवता, आता बोलून घे. असं गावगाड्यात इपट नाही ठेवा. राहू दे, बोलतच नाही मी.
हम्म घरी जात होती आता. या कायची मीटिंग भरली, या काय काय गोष्टी करून राहिला यायला माहित झालं वाटते का कमलाची सून प्रेग्नेंट आहे म्हणून. तुम्हाला माहित झालं काय वा?
काय काय झालं बापा अजून गावामध्ये? आम्हाला तर काही नाही माहित, मला तर नाही माहित बापा काहीच.
तुम्हाला कोणालाच काही माहित नाही रात गड्या. मलाच माहित होते कोणत्याही गोष्टी, कोणतीही खबर, हा वाईट असो आनंदाची असो, कोणतीही खबर मलाच माहित होते पहिले.
कायची खबर बापा?
हा कोणती खबर माहित झाली हो बापा तुले आता? अहो आनंदाची बातमी, अजून आनंद येणार आहे आपल्या गावामध्ये. अजून पेढे खावायला भेटणार आहे मस्त, घुगऱ्या पायण्याच्या खालच्या घुगऱ्या खावायला भेटणार आहे अजून आता. हा अजून ढोल वाजणार आहे आपल्या गावात अजून.
त्या पोरीचं लग्न जुळलं काय व? अमाय काय व मुन्नी, काही पाहुणे आले, कुणीकडे आले कुणीकडे गेले आणि कुणीकडे लग्न जुळली जुडवली सांगितली नाही बापा. बापा हा काय आम्ही काय तोडत होतो का हो लग्न? हा जुळल्यावर सांगतो ढोल वाजून राहिलं म्हणून.
तू तर गंगा येऊन जाऊन माझ पोरीवर येतो. लग्न जुळलं काय नाही, हे जुळलं काय नाही, आता वयच काय आहे तिचं, अजून चार पाच वर्ष नाही तिचं लग्न होत.
बरं बरं जाऊ दे, त्या पोरीचं सोड. काय बातमी कोणती भेटली तुले? कायच्यासाठी ढोल वाजते? काय झालं, काय काय होते गावामध्ये?
अहो कमलाची सून प्रेग्नेंट आहे, कमलाची सून गरोदर आहे. आता माझ्या एकटा दवाखान्यात नेलं तिनं तपासाले. आता आता पाहते तपासून तिला गुड न्यूज भेटते आणि ते आपल्याला मस्त पेढे देते का नाही तर. ते म्हणतो पायण्याच्या खालच्या घुगऱ्या खावाले भेटते म्हणलं तरी बी समजलं नाही तुम्हाला? हा गंगा मा पोरीचं लग्न होईन तर काय पायण्यात टाकन का मी तिले, आणि तू घुगऱ्या खाशील काय?
आता मग पष्ट पष्ट बोल ना मग, अशी कायले बोलतो? चांगलं आहे ना तर, सून प्रेग्नेंट आहे तर आता नवा नवा आता झाले ना चार पाच महिने लग्नाले तर राहीनच नाही काय? बघ बरं आहे, चांगलं आहे. जेवढ्या लवकर लेकरं झाले तेवढं चांगलं, मोकळे होऊन जाईल, चांगलं आहे. हो बापा चांगलं आहे बापा. आता गंगा बी आजी बनन, चांगलं आहे. हा असं चांगलं सगळ्याचं चांगलं हो बापा. हं सून आहे तिची पतली चितली, तर प्रार्थना करा लागन बापा तिच्या सुनीसाठी, चांगलं हो.
होते चांगलं होते, चांगल्याचं चांगलंच होते.